काल कणकवली तालुक्यात हरकुळ बुद्रुकमध्ये झालेल्या चक्रीवादळामुळे नुकसानग्रस्त ग्रामस्थांना आमदार नितेश राणेंच्या माध्यमातून तात्काळ मदत म्हणून सिमेंट पत्रे, कौले व कोणे यांचे वाटप आजपासून सुरू करण्यात आले. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गोट्या सावंत यांच्या उपस्थितीत हे वाटप ग्रामस्थांना करण्यात आले. यामध्ये हरकुळ बुद्रुक, खडकवाडी व शेखवाडीमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असल्याने या ठिकाणी वाटपास सुरुवात करण्यात आली. याबरोबर तालुक्यातील हरवल व अन्य गावांमध्येही हे वाटप करण्यात येणार असून प्राथमिक टप्प्यात हरकुळपासून वाटप हाती घेण्यात आल्याची माहिती माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गोट्या सावंत यांनी दिली. आमदार नितेश राणेंच्या माध्यमातून दोनशे पत्रे, तीन हजार पाचशे कौले व पाचशे कोणे वाटप सुरू करण्यात आले. दरम्यान आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून या नुकसानग्रस्त नागरिकांना तात्काळ मदतीचा हात पुढे करण्यात आला असून शासनाच्या माध्यमातून देखील या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळवून दिली जाणार असल्याची माहिती श्री सावंत यांनी दिली. आज जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी हरकुळ बुद्रुकमध्ये भेट देत या नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गोट्या सावंत यांनी जिल्हाधिकारी यांच्यासोबत देखील चर्चा केली. नुकसानग्रस्तांना जास्तीची भरपाई मिळवून कशी देता येईल व त्याचबरोबर एकही नुकसानग्रस्त भरपाईपासून वंचित राहणार नाही यासाठी प्रशासनाने काळजी घ्यावी अशी मागणी श्री सावंत यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. शासन पातळीवर लागणारे सर्व सहकार्य केले जाईल, मात्र नुकसानग्रस्तांना नुकसान भरपाईपासून वंचित राहू देऊ नका असे श्री सावंत यांनी सांगितले. यावेळी त्यांच्यासोबत सरपंच आनंद ठाकूर, तालुकाध्यक्ष मिलिंद मिस्त्री, माजी उपसभापती बुलंद पटेल, राकेश परब यांच्यासह अन्य ग्रामस्थ उपस्थित होते.
काल या ठिकाणी शेखवाडी आणि खडकवाडी या दोन्ही वाड्यांमध्ये वादळ झालं होतं आणि आमच्या सर्व मुस्लिम बांधवांच्या घराचे पत्रे कौलं या ठिकाणी उडून गेली होती. सन्माननीय आमदार राणे साहेबांना या ठिकाणी आम्ही पाहणी केल्यानंतर कळवलं आणि राणे साहेबांनी तात्काळ आम्हाला सांगितलं की या लोकांना तात्काळ जी लागणारी मदत आहे ती या ठिकाणी मी स्वतः करणार आहे. त्याप्रमाणे आज राणे साहेबांनी, सन्माननीय आमदार राणे साहेबांनी या ठिकाणी जवळजवळ साडेतीन हजार कौलं पाठवली आहेत. त्याचबरोबर जवळजवळ दोनशे सिमेंटचे पत्रे या ठिकाणी पाठवलेले आहेत. त्याचप्रमाणे आताच कलेक्टर या ठिकाणी येऊन गेले. कलेक्टरना पण सन्माननीय आमदार नितेश राणे यांनी सूचना केल्या होत्या की आपण तात्काळ या ठिकाणी भेट द्यावी. तशी आता कलेक्टर साहेबांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. आपण सर्वजण ज्ञात आहात की या ठिकाणी शासनाच्या जी आर प्रमाणे किंवा शासनाच्या जी आर प्रमाणे आपल्याला मदत किती मिळू शकते ही आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. परंतु आमदार साहेबांनी सरकारमधील मंत्री महोदयांशी बोलून, पालकमंत्र्यांशी बोलून या ठिकाणी खास तरतूद करण्यासाठी प्रयत्नात आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आमदार साहेब तेही करतील, त्याबद्दल आम्हाला कुठचीही शंका वाटत नाही. आणि मी खास करून आमदार साहेबांचे या ठिकाणी आभार एवढ्यासाठीच मानेन की काल सांगितल्यानंतर आज तात्काळ सकाळी ज्या ठिकाणी सांगून या ठिकाणी कौला आणि पत्र या ठिकाणी पाठवून दिले, त्याबद्दल मी स्वतः राणे साहेबांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
ला हरकुळ बुद्रुक गावचा शेखवाडी गावचा र- रहिवासी स्थायिक असून आमच्याकडे जो प्रसंग काल उद्भवला, पंधरा एक घरं उद्ध्वस्त झाली आणि आम्हाला पाणी लाईट नसल्यामुळं गव्हर्नमेंटची माणसं सगळी येऊन गेली, पण त्यांनी काही सहकार्य आम्हाला केलेलं नाही. फक्त आमचे जे आमदार साहेब आहेत त्यांनी तात्काळ इथं कौलं आणि चिरे कौलं आणि हे पत्रे पाठवून आम्हाला सहकार्य केले, त्याबद्दल आम्ही दोन्ही वाडी करणं खडकवाडी आणि शेखवाडी या लोकांकडनं मी त्यांचे आभार मानून असंच आम्हाला सहकार्य करत राहावं त्यांच्याकडे मी विनंती करतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा.